गावाकडील जीवन, गोमाता राजमाताला ओवाळणे, तिची पूजा करणे, तिच्यामध्ये खूप लेकरासारखं सांभाळणे आणि गाईला ओवाळणे. गाय पालन करत असताना गाय तिला प्रत्यक्ष लक्ष्मी मानून तिची पूजा करायची. गाय खरोखरच लक्ष्मी आहे, कामधेनू आहे. शेतकऱ्यासाठी आणि शेतीसाठी तिचं वरदान आणि तिचं खूप भागीदारी मोठी आहे. गाय कामधेनू का म्हणली गेलेली आहे? शास्त्रामध्ये सुद्धा कामधेनू तिला म्हणलं गेलेलं आहे. का तर तिच्या शेणापासून, गोमूत्रापासून शेतीला एवढा फायदा होतो. शेतीमधून विषमुक्त अन्न मिळतं. पूर्वी गायी जास्त होत्या म्हणून शेती विषमुक्त होती, उत्पन्न जास्त व्हायचं, शेती नापीक होत नव्हती. कारण गाईच्या शेणापासून प्रत्यक्ष तिचे लक्ष्मीचे पाय लावायचे, बैलावरती काम होतं. आता जे आपण गाईपासून दूर झालो आहे, गाईपासून दूर झाल्यामुळं आयुष्यसुद्धा बिघडे. एवढे जे आता जे रोगं होऊ लागले आणि रोगाचं प्रमाण जे वाढले, केवळ एकमेव कारण म्हणजे आपण गाईपासून दूर झालो आणि गाईचं दूधाचं प्रमाण कमी झालं. पूर्वी गाईचं दूध आणि गाईचं दही खायचं, त्याच्यामुळं आयुष्य निरोगी राहायचं, आयुष्य वाढवायचं, बुद्धी चांगली राहायची, कुठले आजार व्हायचे नाहीत. निरोगी होण्यासाठी गाईच्या शेणाने सारवल्या शेणाहून आपण फिरायचो, त्याच्यामुळं आपल्याला ऊर्जा मिळायची आणि आपल्या शरीरातली वाईट गोष्टी निघून, विकार निघून जायचे आणि शरीर मजबूत व्हायचं. गाईला ओवाळणे, शेतकऱ्यासाठी गाय हे लक्ष्मी आहे, कामधेनू आहे आणि शेती गाईविना शेती ही नाहीच. शेती बरोबर गाय आणि गाईबरोबर शेती हा जोडधंदा आहे. गायपालन व्यवसाय आणि शेती कृषी व्यवसाय हे दोन्ही संलग्न आहे. एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. पण आपण आता विसरून चाललो आहे, गाई बैलापासून दूर चाललो आहे. बैलाच्या नांगरण्याने, कोळपण्याने, दुंडण्याने जेवढे पीक जोरात येते आणि होती. गाय बैल शेतकऱ्यासाठी लेकरं आहेत, लेकरासारखं तो जपतो, लेकरापेक्षा त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो. म्हणून शेतीमध्ये गाय दारात असणे किंवा घरी असणे लक्ष्मी का मानलेलं आहे? तर गाईच्या असण्यामुळं अनेक गोष्टी शुभ घडतात आणि अनेक लाभसुद्धा होतात. गायपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. हा व्यवसाय एवढा स्वस्त आणि मस्त आहे आणि कमी भांडवलामध्ये जास्त नफा देणार आहे. मी वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो की गायपालन करा. आता युवाने, जे युवा आहेत, युवा मुंबई पुण्याला जाऊन 10-15 हजार रुपयाची नोकरीमध्ये तिथं 12 तास काम करतात. त्यापेक्षा जर त्यांनी गायपालन केली, शेतीकडे वळले, आधुनिक पद्धतीने शेती केली, गायपालन व्यवसाय हा आधुनिक पद्धतीने केला तर खूप पैसे कमवू शकतात खूप. आणि एवढं त्यांनी स्वतःचा बिझनेस उभा करून एक स्टार्टअपसारखा, जसं नरेंद्र मोदी साहेबांनी स्टार्टअप तयार केलं आणि पशुपालनासाठी मोदी साहेबांनी तसेच राज्य शासनाने खूप योजना आणलेली आहे. त्याचा फायदा घेऊन आधुनिक पद्धतीने तंत्रज्ञानाने जर विकसित केलं गायपालन, तर गाईच्या दुधाला एवढी मागणी आहे की गाईचं दूध आता कुणाला मिळत नाही. गाई वळावं वाटत नाही, शेती करावं वाटत नाही, पण गाईशिवाय आपल्याला दूध मिळत नाही, शेतीशिवाय अन्न मिळत नाही. आपण शहरीकरणाकडे वळलो. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, पशुपालक आहे. जगात आपल्या भारताचा पहिला क्रमांक आहे दूध उत्पादनात. पण आता दूध गाईचं मिळत नाही. गाईचं दूध हे आरोग्यासाठी, बाळासाठी, सर्व गोष्टीसाठी चांगलं असतं. गायपालन हा व्यवसाय कमी खर्चात, म्हणजे आपल्या देशी नसलच्या गायी अशा आहेत की कुठल्याही चारा वाळलेला खाऊन जंगलावनात, रानात, दऱ्या डोंगर कपाऱ्याने चरून, ओढ्या नाल्याचं, तलावाचं पाणी पिऊन जगू शकतात. आजारी पडत नाहीत, बिमार पडत नाहीत. आणि गाय पाळणारा हा मनुष्य गाईच्या सानिध्यात राहून गाईच्या गोमूत्राचा एवढा उपयोग आहे, गोमूत्रानं कॅन्सरसारखे रोग बरे होऊ लागलेले आहेत. आणि शेणाच्या सानिध्यात राहण्यामुळं आपल्या शरीरातले बरेच विकार बाहेर जातात. पूर्वी घरामध्ये शेणाचं सारवण करायचे, त्याच्यामुळं आपल्याला आजार जास्त होत नव्हते. आणि गायपालनातून आपल्याला खूप पैसा मिळू शकतो. शेतीसाठी बैल मिळू शकतात, दूध मिळू शकतं, गोमूत्रापासून, शेणखतापासून शेतीचं उत्पन्न वाढू शकतं. पण आज आपण त्याच्यापासून दूर चाललेलो आहे. आणि 10-15 हजार रुपयाला तुम्ही हजारो किलोमीटर आई वडील सोडून, आपली शेती, आपले गावगाडा, गाव माती सोडून जातो. त्याच्यापेक्षा आपण सहज महिन्याला लाख 2 लाख रुपये गायपालनातून कमवू शकतो. शेण विकून कमवू शकतो, गोमूत्र विकून शकतो. त्याच्यावर अनेक प्रोडक्ट आहेत, उदबत्त्या तयार करू शकतो, साबण तयार करू शकतो गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून अनेक प्रोडक्ट तयार करू शकतो. आणि गोमूत्रालासुद्धा चांगली मागणी आहे, गाईच्या दुधालासुद्धा खूप मागणी आहे. देशी नसल म्हणजे आपल्या देशी जातीच्या गाईचं संवर्धन करणं, जतन करणं हे काळाची गरज आहे. एक गाय सेंद्रिय शेती करण्यासाठी गाईचं अतिशय महत्त्वाचं मोलाचा वाटा, अनमोल वाटा आहे. गायपालनातून आपल्याला खूप पैसा मिळू शकतो. युवाने किंवा जास्त शिकलेल्या सुशिक्षितांनी गायपालन करावं, शेती करावं, शेतीमध्ये प्रगती करावं. पण आपण त्यापासून दूर चाललेलो आहे. शेतीशी मातीशी नाळ असते. जसं मातीशी नाळ आहे म्हणून शेती मातीशी आणि पशुपालनाशी आपण जर संलग्न राहिलो तर विकास होऊ शकतो. आणि टप्प्याटप्प्यानं गायपालनाचा अनुभव हा शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या म्हणून कृषीप्रधान देश आहे. आपल्याला जन्मल्यापासून आपण शेतकऱ्याचे लेकरं आहोत. आपल्याला अनुभव आहे शेतीचा, पशुपालनाचा. पशुपालन कसे करायचे, पशु कसे सांभाळायचे, पशूंना काय काय व्यवस्थापन लागतं, नियोजन लागतं. शेती आता आपण शेतीपासून पूर्णपणे दूर जाऊ लागलेलो आहे. आणि शेतकऱ्यालाची व्यथा अशी झाली आहे की शेतीमध्ये घातलेलंसुद्धा मिळत नाही. असं पाऊस पडून, अतिवृष्टी होऊन, निसर्गाचा कोप होऊन हाताशी आलेला घास तोंडातून हिसकावून घेतल्यासारखं शेतकऱ्याची तर अशी कंडिशन आहे. बघा, हे किती पाऊस पडला आहे आणि आता हे सोयाबीन पूर्णपणे वेस्ट झालेला आहे. याचा उपयोगसुद्धा होणार नाही आणि हा फायद्याचा नाही शेतकऱ्यासाठी. निसर्गसुद्धा साथ देत नाही, तरी पण शेतकरी हा कधी निराश होत नाही, दुःख कधी दाखवत नाही, चेहऱ्यावर कधी सतत आनंदी राहून, चेहरा सुखी राहून, प्रत्येक वेळेस आशेनं करून. शेतकऱ्यापासून एक आपल्याला शिकायची गोष्ट आहे की शेतकरी हा कधीच निराश होत नाही, कधीच आशा सोडत नाही, कधीच प्रयत्न सोडत नाही, कधीच हतबल होऊन किंवा हार मानून बसत नाही. कितीही संकट आले, काही आले, कितीही हे झालं तर शेतकरी कष्ट करत राहतो. एक ना एक दिवस त्याला सोन्याची येणार. आणि शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही. हा देशाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे. शेतकऱ्याशिवाय, शेतीशिवाय पर्याय नाही. आपण काही केलो तर अन्न हे शेतीतूनच तयार करू शकतो आणि शेतीशी मातीशी नाळ जुळलेली आहे. आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. 56% लोक आज बी शेतीवर आधारित आहे, शेती किंवा शेतीशी निगडीत आधारित आहेत. पशुपालन हा आपला खूप मोठा पारंपरिक आणि पिढ्यानपिढ्या हजारो वर्षापासून आपल्या वाडवडिलं करीत आहेत. पशुपालनापासून, गाय पालनातून एवढा फायदा आहे की इतर तुम्ही कुठलेही उद्योगाला एक भीती आहे की तुम्ही 50 लाख, 1 कोटी, 10 लाख, 20 लाख लोन घेऊन, काही करून, बँकिंग करून, कुणाची उसने पासणे, कसंही भांडवल उभा करून जरी तुम्ही शेती, इतर उद्योग केलं तर तुम्हाला त्याच्यात स्पर्धेमध्ये हे आहे. पण याच्यात काहीच नाही, खर्च जास्त नाही. हे रानावनात, जंगलात हिरवा चारा, वाळला चारा खाऊन आपल्याला तगणाऱ्या गाई आहेत देशी नसलच्या ओरिजिनल. यांचे दुधाला मागणी आहे. बैल यांचे मजबूत कामासाठी असतात. अनेक जाती आहेत. गीर असेल, साहिवाल असेल, थारपारकर असेल, डांगी असेल, खिलार असेल, लाल कंधारी असेल, देवणी असेल आणि अशा भरपूर 50 जाती आहेत भारत देशामध्ये गाईच्या ओरिजिनल देशी. आणि त्याची संख्या गाईची कमी होत आहे. आज आपण गाईपासून दूर जात आहे, शेतीपासून दूर जात आहे. शेती करण्याची इच्छा कुणाची राहिली नाही. शेतीपासून आपण दूर चाललो म्हणून शेती आपल्याला दूर करत आहे. आपण शेतीशी आणि पशुशी जवळ राहिलो तर पशु आणि शेती आपल्याला हे करतील. आणि गाय ही लक्ष्मी आहे. प्रत्येकाच्या दारात गाय असावं, सकाळी उठल्या उठल्या गाईचं दर्शन घ्यावं, हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. का तर त्याच्या मागं अनेक तर्क आहेत. गाईच्या संपर्कात राहिल्यामुळं आपण आजारी पडू शकत नाही. अनेक आजारापासून आपण त्याला गाय वाचू शकते. गाईच्या गोमूत्र अनेक औषधावर, अनेक रोगावर औषध म्हणून चालतं. कितीतरी रोग गाईच्या गोमूत्रापासून बरे होतात. आणि गाईच्या रामदेव बाबासारखा माणूस आणि महान माणूस, योगी माणूस, त्यांनी गाईचे एवढे प्रोडक्ट तयार केले, देशी गाईचं संवर्धन करून तूप, दही, दूध, पनीर, काय जे काही काय दुधापासून वस्तू. पण आज तो माणूस तेवढ्या भारत देशातच नाही तर विदेशातसुद्धा दूध, दुधापासूनचे अनेक पदार्थ, गोमूत्र पुरवठा करतो. अनेक तो योगी रामदेव बाबा अनेक वेळेस सांगतो की गोमूत्राचे किती फायदे आहेत, गाईचे किती फायदे आहेत, गोमूत्रापासून किती रोग बरे होतात. अनेक लोकांना गोमूत्रापासून रामदेव बाबांनी वाचवलेलं आहे. मग आपल्याला हे आपलं आहे आपल्यापाशी, पण आपल्याला कळत नाही. आपण शेतीपासून, पशु गाय पालनापासून दूर चाललेलो आहे. गाय पालन हा व्यवसाय एवढा चांगला आहे, त्याच्यात आपल्याला रिक्स नाही, तोटा नाही, घाटा नाही. काय तोटा घाटा होणार आहे? जरी आपली गाय भाकड जरी राहिली तर तिने शेण देते, गोमूत्र देते आणि आपल्याला असा निसर्गाचा 5-6 महिने आपल्याला हिरवा चारा मिळतो निसर्गाच्या पावसामुळे, जे आपले रेनी सीझन असेल किंवा विंटर असेल की आपल्याला गायपालन एकदम कमी खर्चात गोठा बांधून किंवा आपण ते छेत घेऊन साध्या ह्याच्यामध्ये गायपालन करू शकतो. असंच रानामाळानं त्यांना जंगला रानावनानं दर्या डोंगर कपाऱ्याने चारू शकतो आणि.